सोमनाथ एकनाथ दरगुडेचा मोठा भाऊ मेन सूत्रधार माझं वाटोळ झालेला हा सचिन एकनाथ दरगुडे, त्याची बहीण अश्विनी संदीप सोनवणे आणि हा त्याचा दाजी. वहिनी राणी सचिन दरगुडे, तिच्या माहेरकडचं नाव राणी बाळासाहेब आदक. सचिन एकनाथ दरगुडे, राणी सचिन दरगुडे, संदीप सोनवणे, अश्विनी संदीप सोनवणे यांनी मिळून माझं वाटोळ केलं. दोघी आहेत ना, वरून काळे तसे आतून पण लय काळे. काळ्याला आणि ह्या गाऱ्या डोळ्याची माझं वाटोळच करायचं होतं आयुष्याचं. यांनी माझं वाटोळच केलं दोघांनी. आणि यांना पण दोन पोरी आणि एक पोरग आहे, त्यांना कळंन काय होतं आणि काय नाही. हे माझा सासरा एकनाथ दरगुडे. तुम्ही आता जे पुढं रेकॉर्डिंग ऐकणार आहे त्या रेकॉर्डिंगमध्ये तो गावातल्या एका व्यक्तीला म्हणजे त्याच्या मामाच्या जावयाला शिव्या देते गोकुळे गोकुळे म्हणून. तर हे गोकुळे आहेत, त्यांचं तुम्हाला पुढं रेकॉर्डिंग ऐकायला पण भेटेल. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आपला डेली ब्लॉग येतो सकाळी आठ साडेआठ ते नऊ ह्या दरम्यानमध्ये आपला ब्लॉग येतो. तर आज काही कारणास्तव आपला ब्लॉग दुपारी साडेतीन वाजता पडतोय, कारण मी एवढं डिप्रेशनमध्ये गेले होते की मला फक्त एकाने शब्द दिलता की तुझा संसार मी होऊन देणार नाही आहे, तुझं आयुष्याचं मी वाटोळ करणार आहे. पण मला वाटलं होतं माझ्या नवऱ्याच्या बुद्धीने माझा नवरा लफडी करतो, सोमनाथ एकनाथ दरगुडे हा लफडी करतो म्हणून माझं वाटोळ झालं. पण मला आज अक्षरशः ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर फार माझी अशी घाळमेळ झाली की बापरे, हा पण दोन मुलींनी एक मुलाचा बाप आहे, तो लोकांचं कसं काय वाटवू शकतो. तर तुम्ही म्हणले असाल की ताई तुम्ही व्हिडिओ बनवायच्या अगोदर फोटो टाकले तो की फोटो कोणाची, तर त्याच्यामध्ये माझा दीर, माझी जाव, माझा सासरा, माझा नवरा आणि माझी नणंद ह्या पाच जणांचे मी फोटो शेअर केलेले आहे. तर जो म्हणतात ना मास्टर मॉईट माइंड जो असतो, ह्या सगळ्या परिस्थितीत माझं वाटोळं करणारा मास्टर म्हणलं की माझ्या आयुष्यातला ज्याला मी सासऱ्याची जागा दिली होती सासरा वारल्यानंतर, असा व्यक्ती की तो सासऱ्यानंतर घर अख्खं पूर्ण हँडल करणारा, त्याला तो एका शब्दावर सगळ्यांना गप्प बसवणारा, असाच म्हणजे माझा दीर म्हणजेच सोमनाथ दरगुडेचा मोठा भाऊ, त्याचं नाव सचिन एकनाथ दरगुडे, तो आर्मीमध्ये आहे आणि त्याची बायको राणी सचिन दरगुडे, तिच्या माहेरकडचं नाव राणी बाळासाहेब आदक, ती लोणीची आहे आणि हा चिंचोशीचा आहे. तर ही माझी मोठी जाऊ राणी आणि माझा दीर सचिन एकनाथ दरगुडे. तर मला त्याची एक किस्सा सांगायला आवडेल की जी आता आपण उद्या जी त्याची रेकॉर्डिंग टाकणार आहे, त्याने माझ्या आयुष्याचा कसा खेळ केला, त्याने माझ्या नवऱ्याला काय सांगितलं आणि कसं मला सोडण्यात आलं आणि कशा बाया धरल्या, हे आपण उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये बघणारच आहे. पण आजचं जे सांगणार त्याची मी पूर्ण ओळख करून देते, म्हणजे उद्या तुम्ही कन्फ्यूज होणार नाही की हे रेकॉर्डिंग कोणाचं आहे.
तर असंच मी आयुष्याचं माझं वाटोळं करणाऱ्या म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे याचा किस्सा सांगते. ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा पण यांनी मला खूप त्रास दिला होता. याला सगळं माहीत होतं त्याच्या भावाचं लफडं कुठे आहे, काय कुठे, पण यांनी प्रत्येक गोष्टी मला दाबण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मला माझ्या जावानी सांगितलं, म्हणजे राणी एकनाथ दरगुडे, राणी सचिन दरगुडेंनी सांगितलं मला की वैशाली संग आपल्या भाऊजींचं लफडे, तू सांभाळून राहा. तर त्यानंतर मी खूप शांत झाले. मला पण घरातून सांगण्यात आलं. नंतर दीर मला म्हणला की माझ्या भावाचं कुठं बाहेर काही गेलं तर याद राख, असं तसं खूप सांगितलं. मी खूप शांत झाले. त्याच्यानंतर आमच्याच गावातलं सचिन हांडे म्हणून आहे, तो पण आर्मीमध्ये, त्याचं लग्न होतं कानूर मेसाई का कनेरसरमध्ये. तेव्हा माझ्या जावला मुलगी झालेली होती. तर ती तेव्हा माझे सासरे पण होते, एक्सपायर झालेले नव्हते त्यावेळेस, सासरे पण होते. सासरे म्हणले की लहान मुलीला घेऊन जाऊ नका, पण ह्या दोन नवरा बायकोनी लहान मुलीला घेऊन गेल्यानंतर रात्री त्यांना साडेआठ वाजले. तर सासरा फोन करीत होता की सहा वाजून गेले, तुम्ही मुलीला आणून सोडा, तुम्ही लग्नात थांबा. तर त्यांना काय वाटलं, मी आणि माझ्या नवऱ्याने, म्हणजे जो लफडीखोर आहे माझा नवरा सोमनाथ एकनाथ दरगुडे, त्यांनी सांगितलं का काय. ते सांगितल्यानंतर मग दीर आल्यानंतर दीराने चप्पल न काढताच घरात आला, माझ्या अंगावर धावून आला, मला पूर्ण हात उचलला होता. म्हणला तू माझ्या बापाला सांगती, माझ्या भावाला एकच जाऊन सांगते. मला काही घेणं देणंच नव्हतं ना या गोष्टीशी. तर त्यावेळेस माझा सासरा म्हणला की मला मोनिकाने काही सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे तिचा विषयच नाही. त्यावेळेस पण सोमनाथ एकनाथ दरगुडे शांत होता, कारण सोम्याचं लपडं सच्या लपडीत होता, म्हणलं तो कसं काय त्याचं घेईन ना, त्यामुळे काही त्याचा कोणी विषय घेतला नाही. ज्यावेळेस मी बोलले की बाबा मी काहीच सांगितलं नाही आहे, त्या सचिन एकनाथ दरगुडे माझा दीर काय म्हणला, मी तुझं वाटोळं करणार, मी तुझा संसार होऊन देणार नाही. मग काही कालावधी गेल्यानंतर माझे सासरे आजारी पडले. माझ्या सासऱ्यांना मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की त्यांना कॅन्सर, हरण्या, परत ते अजून कोणते तरी दोन तीन आजार, मी त्यांना पक्के सहा का सात आजार होते. तर त्यांचं पोट वगैरे फुगायचं नाही, इंजेक्शन देऊन सलाईन लावून पोटातून पाणी वगैरे काढायला लागायचं. तर त्यांना अशा पद्धतीने आजार झाला होता. मग ते दवाखान्यात जेव्हा त्यांना ॲडमिट केलं तेव्हा माझ्या नवऱ्याचं म्हणजे सोमनाथ एकनाथ दरगुडे सगळी लफडी माहीत होती. ते स्वतः माझा सासरा आम्हाला म्हणला होता, राणीपासून आणि बाळापासून सावध राहा. बाळा म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे आणि त्याची बायको राणी सचिन दरगुडे, म्हणजे ती जी तिच्या माहेरकडचं नाव राणी बाळासाहेब आदक आहे. ह्या दोघांपासून सावध राहा. माझ्या स्वतः नवऱ्याला सांगितलं होतं की यांच्यापासून सावध राहा, ही तुझा संसार होऊन देणार नाही आहे. तर तरी पण माझ्या बैलाला म्हणजेच माझ्या नवऱ्याला कळालं नाही की बाबा आपण आपला बाप मरणाच्या दारात आहे एवढं आपल्याला सांगतोय, तरी पण आपण आपल्या बापाचं ऐकत नाही का. पण जेव्हा एकदम मरणाच्या दारात सासरे गेले, जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं नो गॅरंटी, चोवीस तासात काय होईल ते होईल, त्यावेळेस म्हणजे माझ्या सासऱ्याला माहीत होतं की माझं नवऱ्याला माझ्या दिराने सांगितलं होतं बायको सोडून दे म्हणून. तर माझा सासरा काय म्हणला की सोमा, तुमचं एक सजर काही होते नवरा बायकोची भांडणं, पण मग स सजे बाळाचं आणि राणीचं काय ऐकू नको, तू मोनीला सांभाळ. मोनीला सांभाळ म्हणल्यानंतर नवरा म्हणला ठीक आहे. आणि मग नंतर सासरे वारल्यानंतर पंधरा दिवसांनी मला प्रेग्नन्सी राहिली. मी माझा सासरा, मी पहिल्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, माझा सासराच माझ्या पोटाला आला, म्हणजेच माझा जो मुलगा आहे सर्वेश तो माझ्या पोटाला आला. तर मुलगा झाल्यानंतर दिराला एवढी खुनकी चढली की त्याला ऑलरेडी मुलगी होती आणि मला मुलगा झाला आहे, त्याला त्रासच होणार ना. शेवटी प्रत्येकाला एक हेच असतं की बाबा हा वरचढ व्हायला लागला, हे व्हायला लागले, ते व्हायला लागले. माझ्या दिराने माझं नवीन लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने ते सोनं गहाण ठेवलं, यांनी फ्लॅट घेतला, तेव्हा पण सगळं झालं. माझ्या आईवडिलांनी याला गाडीला पैसे दिले, ते पण माझ्या आईवडिलांनी ज्यांनी पैसे दिले नाही रिटर्न. आणि माझ्या डिलिव्हरीला माझं सीझर झालं आहे, तेव्हा माझ्या सीझरला ऐंशी हजार रुपये खर्च आला. तर यांनी जे मला ए टी एम देऊन गेला होता त्यावेळेस, पहिल्या मुलाच्या वेळेस नाही दुसऱ्या मुलीच्या वेळेस ए टी एम देऊन गेला, सीझर झालं त्यावेळेस मी त्याच्या अकाउंटचे पैसे काढले काढले आणि मी त्यांनी ऑलरेडी त्याचा हप्ता जो होता पहिल्या बँकेचा त्यांनी मुस्कानला तुम्हाला मी सांगितलं होतं घर वगैरे गाडी वगैरे घेऊन दिलेली आहे, ते तिथं त्याचा हप्ता कटून त्याच्या अकाउंटला फक्त तीस हजार राहिले होते. मी ते तीस हजार काढले आणि माझ्या वडिलांनी पन्नास टाकून आणि मी त्याच्यात तीस टाकून ऐंशी हजार रुपये आम्ही सीझरचे भरले होते. तर त्यानंतर तो त्याच्या भावाला म्हणतो की माझ्या अकाउंटवरचे पैसे काढले, माझ्या अकाउंटवरचे पैसे काढले. तर याच्या अकाउंटवर राहिलेच किती होते पैसे? त्यावेळेस त्याला पगारच होता साठ का सत्तर हजार पगार होता, राहिलेच किती त्याच्या अकाउंट. म्हणजे अरे बोलताना पण किती खरं किती खोटं बोलताय. मग माझं जे आज जे आयुष्याचं वाटोळं झालं आहे, जे माझ्या आयुष्याचं खरं वाटोळं करणारा म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे, हा आत्ता जम्मू इथे कार्यरत आहे आर्मीमध्ये आणि त्याची बायको दिघीमध्ये कार्यरत, दिघीमध्ये त्यांनी तिला क्वार्टरमध्ये ठेवलेली. मग असं तू तुझ्या बायकोला सांभाळू शकतो चांगलं, तू तुझ्या दोन कार्टे आहे, मला पोरांना नाव नाही ठेवायची पण मी मी तुझ्या भाषेमध्ये बोलू शकते. जसं तुला दोन मुली दिल्या आहेत, एक मुलगा दिलेला आहे, तसं मला पण माझ्या पाठीपोटी दोन मुलं दिलेली सचिन दरगुडे. तुला माझं स्पष्ट आव्हान आहे, तू माझं आयुष्याचं वाटोळं केलं, तू माझ्या सासऱ्याच्या जागी होता, तुझं काम होतं तुझ्या भावाला की सोमा असं चुकीचं वागू नको, लफडं करू नको, कोणती बाई ठेवू नको, तरी तू त्याला सपोर्ट केला. वर तू सांगतो का हिला तांदूळ किती किलो भरलं, काय भरलं. तुम्ही मला सांगा तुझ्या बायकोला किती खायला लागतं रे? तुझा दिवसाचा खर्च किती तेवढं सांग फक्त. तुझ्या मुलांना तू ड्रायफ्रूट म्हण, फ्रूट म्हण, सगळं खायला प्यायला घालतो. आणि माझ्या मुलांना सोमनाथ दरगुडे चार चार बाया सांभाळून माझ्या मुलांना पन्नास एक रुपये खर्च करत असेल तर तुझ्या गांडीला काय ताण बसला काय रे?
सचिन दरगुडे, तू एवढं गावात तुला आत्ता मागच्या झेंडावंदन करायला बोलवलं होतं, तू झेंडावंदन करायला गेलता, आर्मीच्या ड्रेसमध्ये गेला, पण लोकांना तुझी लायकी माहिती का रे? ज्यावेळेस मी तुला फोन केला तर तू माझे फोन रिसीव्ह करत नाही. ज्यावेळेस माझ्या बहिणीने तुला फोन केला तेव्हा तू माझ्या बहिणीला पण तुच्छ लँग्वेजमध्ये बोलला, माझ्या दाजींना तुच्छ लँग्वेजमध्ये बहिणीचं सांगितलं, मी दोघांमध्ये तू भांडणं पण लावली होती. म्हणजे तुमचा तो धंदाच आहे का? तुम्हाला इज्जत नाही आहे, तुम्हाला इज्जत नाही. आणि हो, तू काय म्हणला होता की माझी आई माझ्या वडिलांना दाखत ठेवती का? अरे बाईला सचिन दरगुडे, तुझी आई तुझ्या बापाला दाखत ठेवत होती, कळलं का? तुझ्या आईने असं बघितलं ना, तुझा बाप खाली बघत होता. राहिला तुझ्या सासूचा विषय, माझा सासरा मरून गेला म्हणजे तुझा बाप मरून गेला. तुझ्या बापाने सांगितलं असतं, तुझी सासू त्या सासऱ्याला म्हणली शिर्डी वळायच्यात घरी, तुझा सासरा तुमच्या गाडी बसून निघून गेला. म्हणजे तुझी सासू तुझा सासरा तुझ्या सासू खाली बैल आहे, जसं तू तुझ्या बायकोच्या खाली बैल झालाय ना तसा. मग हे ध्यानात ठेव. तुम्हाला काय आव्हान दिलं होतं की सचिन हांडेच्या लग्नावरून घरी आला संध्याकाळी, तुम्हाला आव्हान काय दिलं, मी तुझ्या आयुष्याचं वाटोळ करणार, तुझा संसार होऊन देणार नाही. मग तू तेच केलं. आणि आज मी पाच वर्ष झाले माझ्या बापाच्या दारात आहे आणि तुझ्या भावानी आत्तापर्यंत नऊ ते दहा बायका पकडल्या आणि त्यांना खर्च केला, माझ्या मुलांना काही खर्च केलेला नाही आहे. आणि आता उद्यापासून फक्त तू आहे ना सचिन दरगुडे, तू एकच ध्यानात ठेव की उद्यापासून तुझे रेकॉर्डिंग मी टाकते यूट्यूबला, काय असन ते ठीक आहे. आणि उद्यापासून काय होईल त्याला जबाबदार फक्त तूच असशील. मग उद्या मला कमी जास्त काय झालं. आणि एक सांगायचा विषय म्हणजे असा की मी नव्वद टक्के सहन केले, आता दहा टक्के माझ्याकडून सहन होत नाही. उद्या माझ्या जीवाला काही झालंच, माझ्या मुलांच्या जीवाला थोडंसं काही खर्चटलं, कारण तुझ्यापासून, कारण हे फक्त कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, तुमचे कॉलिंग आता व्हॉट्सअप कॉल चालू झालेले, तर माझ्या जीवाला काही झालं, माझ्या मुलांच्या जीवाला काय झालं तर याला जबाबदार सचिन एकनाथ दरगुडे, राणी सचिन दरगुडे, अश्विनी संदीप सोनवणे आणि सोमनाथ एकनाथ दरगुडे, ही चौघं पाच जणं माझ्या मुलांच्या आणि माझ्या जीवाला उद्या काही झालं तर हे जबाबदार असतील. हे फक्त ध्यानात ठेव. आणि राहिलेलं उद्या यूट्यूब फॅमिली, उद्यापासून जो मास्टर आहे माझं आयुष्याचं वाटोळ करणारा, उद्यापासून त्याचे कॉल रेकॉर्डिंग ऐका. हा गावातल्या इज्जतीने हिंडतो आणि त्याला त्याच्या घराचं वाटोळ करता करता यांनी फार आमचा संसार धुळीला मिळवला. भावाला सांगितलं बायका पकड, म्हणजे ह्या कुत्र्याला, ह्या सचिन दरगुडेला आमची शेती खायला भेटती, कारण आता आम्ही नवरा बायको वाईट आहे. सोमनाथ दरगुडेने बाया ठेवल्यात. म्हणलं आता सचिन एकनाथ दरगुडे शेती खातो, लोकाला शेती करायला दिली, शेतीचं पैसे घेतो, सगळंच घेतो. मग आता मी तुला पुढं आणि ते सचिन एकनाथ दरगुडे, तू आर्मीमध्ये आहे, आर्मीमध्ये जॉब करतोय, बायको छान पद्धतीने नांदवतो, तीन पोरं काढलेली सांभाळतोय आणि माझ्या मुलांना सांगतो हे कुत्र्या सोम्याला की दोन मुलं सांभाळू नको म्हणून. अरे तुझ्याच भावापासून झाल्यात, लोकापासून नव्हती झाली बिगार या. आणि पोपटागत बोलतो का पोपट पंच्या, कुणा कुणाला शिव्या देतो रे तू गावाला पण घेते समोरचं. उद्यापासून तुझं रेकॉर्डिंग मी फक्त सज्ज राहता, तुझं रेकॉर्डिंग आहे माझ्या आयुष्याचं वाटोळ झालं, तुझ्या पण आयुष्याचं वाटोळ होणार, कळलं? मग चला युट्यूब फॅमिली, उद्यापासून ज्यांनी माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं आहे तो म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे, सचिन एकनाथ दरगुडे आणि त्याची बायको राणी सचिन दरगुडे आणि त्याची बहीण अश्विनी संदीप सोनवणे. ह्या तिघा चौघांनी मिळून माझ्या दोन मुलांचं माझं वाटोळ केलेलं आहे. उद्यापासून यांचं रेकॉर्डिंग ऐकायचं आहे आपल्याला. आणि मला फक्त हे रेकॉर्डिंग मी काय ऐकवते आहे, कारण ह्या भिकारी आणि सचिन दरगुडेने माझं वाटोळ केले म्हणून ऐकवायची वेळ आली. मला पण माहीत नव्हतं एवढा मास्टर निघशील तू, फक्त लोकांपुढं गोड गोड बोलतो आणि आतून घराचं वाटोळ करतो. व्हय रे, तुला पण दोन लेकी आहे आणि एक लेक दिलेला आहे देवानी, त्या दोन मुली पण आहे तुला. जशी मला एक मुलगी दिली देवानी, एक मुलगा दिला आहे, तशा तुला दोन मुली आहे आणि एक मुलगा आहे. आणि जेव्हा तू ऑपरेशन करायला चालली होती ना तुझी बायको, तेव्हा स्वामीला तुझी बायको लागत होती. तेव्हा तर स्वामी मला नको एक पोरगं होऊ दे, मग मला नाही माहिती तुझ्यापासून झालं का त्याच्यापासून झालं. चला उद्यापासून तुझं रेकॉर्डिंग ऐकवते मी. आणि माझा हा जो व्हिडिओ आहे काही दिवसांनी मी मुख्यमंत्र्यापर्यंत नेणार सचिन दरगुडे आणि सोमनाथ एकनाथ दरगुडे. आणि सचिन दरगुडे तुला एक ओपन आव्हान देते, तुझ्या भावाने तुझं लफडं पण सांगितलं होतं, कुणासंग तुझं लफडं आहे ते पण मी तुला क्लिअर करून देते. चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.